आदित्य घाटगे यांना बीजमाता पद्मश्री राहीबाई पोपेरेंच्या हस्ते ध्येय गौरव पुरस्कार प्रदान. ध्येय उद्योग समूह व युवा ध्येय वृत्तपत्र अहमदनगरच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय ध्येय गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस संगमनेर समाजसेवक आदित्य घाटगे यांना नुकताच संगमनेर येथे प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार व वृक्षमित्र श्री रामलाल हासेसर, प्रमुख अतिथी म्हणून बीजमाता पद्मश्री राहीबाई पोपेरे, तर प्रमुख उपस्थितींमध्ये संगमनेर येथील सामान्यांचे डॉक्टर म्हणून प्रसिद्ध असलेले डॉक्टर संजय मेहता हे होते. प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. नंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व युवा ध्येय वृत्तपत्राचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी केले. प्रमुख पाहुण्या पद्मश्री बीजामाता बीजमाता राहीबाई पोपेरे यांनी आपल्या भाषणात विषमुक्त अन्न नेहमीच सेवन करा, रासायनिक पदार्थांचा खाद्यपदार्थात वापर टाळा, नैसर्गिक पालेभाज्या आहेत त्यांचे सेवन करा, काही महत्त्वाच्या सूचनाही दिल्या. डॉक्टर संजय मेहता यांनी आपल्या मनोगतात आपले आरोग्य जास्तीत जास्त उत्तम ठेवण्याचा प्रत्येकाने प्रयत्न करावा, तसेच आहार विहार हे योग्य प्रमाणात ठेवावे, फास्ट फूड पासून दूर राहावे, नेहमी ताजे अन्न खावे असे सांगितले. अध्यक्षीय भाषणात वृक्षमित्र हासेसर यांनी आपल्या जीवनात शुद्ध सकस आहार आणि शुद्ध हवा अत्यंत आवश्यक आहे, त्यासाठी देशी व चांगल्या प्रतीचे वृक्ष लागवड करून त्याचे संवर्धन करावे, योगा आणि व्यायाम सर्वांनी अवश्य करावा, पर्यावरणाची जास्तीत जास्त काळजी घ्यावी म्हणजे पर्यावरण आपली काळजी घेईल, प्रदूषण कमी करण्यासाठी प्रयत्न करावे असे आवाहन केले. कार्यक्रमाला पुरस्कारार्थी आपल्या परिवार व मित्रांसह तसेच स्थानिक नागरिकही उपस्थित होते. यावेळी बाळासाहेब एखंडे, विकास सावरकर आणि हरिभाऊ उगले या पुरस्कारार्थ्यांनी आपली मनोगते व्यक्त केली. श्री काशीनाथ गुंजाड यांनी आभार प्रदर्शन केले व कार्यक्रमाची सांगता पसायदानाने झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अन्नदाते यांनी केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.